रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 358. जे जे जेथे पावे ते ते समपवी सेवे, सहज पूजा याची नावे, गळीत अभिमान व्हावे. अवघे भोगिता गोसावी, आदी अवसानी जीवी. तुका म्हणे सीण, न धरिता नव्हे भिन्न. संसारात आपल्याला जे जे भोग प्राप्त होतात ते ते देवाच्या सेवेकरिता समर्पण करावेत. यालाच सहज पूजा असे म्हणतात. पण ही सहज पूजा घडण्याकरिता भोगाच्या ठिकाणी माझेपणाचा अभिमान मात्र नसावा. आदी आणि अंती सर्व भोगांचा भोक्ता जगाचा स्वामी विठ्ठलच आहे व आपण भोगते नाहीत असा निश्चय करावा. तुकाराम महाराज म्हणतात, अशा रीतीने संसारात प्राप्त होणाऱ्या भोगांचा मी भोगता आहे व हे भोग माझे आहेत असा अभिमान ठेवला नाही तर देव आपल्यापासून भिन्न राहतच नाही. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.